डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे सांस्कृतिक अंडरवर्ल्ड. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 23 जून 2019 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तुम्ही गुन्हेगारी जगतातील अंडरवर्ल्ड पाहिलेला असेल, अनुभवलेला असेल, किमान माहीत तरी असेल. पण सांस्कृतिक आणि कलेच्या क्षेत्रामध्ये सुद्धा असं असू शकतं का? तर त्याचं उत्तर हो आहे. हेच सांस्कृतिक क्षेत्रातलं अंडरवर्ल्ड उलगडून दाखवणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे सांस्कृतिक अंडरवर्ल्ड. कुणाच्या कथा कुणाच्या कविता, कुणाच्या कथा कुणाच्या कविता अभ्यासक्रमात लावल्या जातात. कुणाच्या कथा कुणाच्या कविता अभ्यासक्रमात लावल्या जातात. ज्याच्या त्याच्या लॉब्या ज्याला त्याला पावल्या जातात. ज्याच्या त्याच्या लॉब्या ज्याला त्याला पावल्या जातात. ज्याला त्याला पावल्या जातात. पुन्हा एकदा पहिलं कडू. कुणाच्या कथा कुणाच्या कविता अभ्यासक्रमात लावल्या जातात. कुणाच्या कथा कुणाच्या कविता अभ्यासक्रमात लावल्या जातात. ज्याच्या त्याच्या लॉब्या ज्याला त्याला पावल्या जातात. ज्याच्या त्याच्या लॉब्या ज्याला त्याला पावल्या जातात. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. शालेय स्तर ते विद्यापीठ हे अंडरवर्ल्ड कुठं कुठं पोहोचलेलं आहे हे सांगणारं हे दुसरं कडवं. शालेय स्तर ते विद्यापीठ सगळा मामला सेम टू सेम असतो. शालेय स्तर ते विद्यापीठ सगळा मामला अगदी सेम टू सेम असतो. सांस्कृतिक अंडरवर्ल्ड कडून कसदार प्रतिभेचा गेम असतो. सांस्कृतिक अंडरवर्ल्ड कडून कसदार प्रतिभेचा गेम असतो. कसदार प्रतिभेचा गेम असतो. पुन्हा एकदा दुसरं आणि शेवटचं कडून. शालेय स्तर ते विद्यापीठ सगळा मामला अगदी सेम टू सेम असतो. शालेय स्तर ते विद्यापीठ सगळा मामला अगदी सेम टू सेम असतो. सांस्कृतिक अंडरवर्ल्ड कडून कसलेल्या प्रतिभेचा गेम असतो. सांस्कृतिक अंडरवर्ल्ड कडून कसलेल्या प्रतिभेचा गेम असतो. कसलेल्या प्रतिभेचा गेम असतो. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिकेचं नाव सांस्कृतिक अंडरवर्ल्ड. कुणाच्या कथा कुणाच्या कविता अभ्यासक्रमात लावल्या जातात.
कुणाच्या कथा, कुणाच्या कविता अभ्यासक्रमात लावल्या जातात, ज्याच्या त्याच्या लॉब्या ज्याला त्याला पावल्या जातात, ज्याच्या त्याच्या लॉब्या ज्याला त्याला पावल्या जातात. दुसरं आणि शेवटचं कडवं, शालेय स्तर ते विद्यापीठ सगळा मामला सेम टू सेम असतो. शालेय स्तर ते विद्यापीठ सगळा मामला सेम टू सेम असतो. सांस्कृतिक अंडरवर्ल्ड कडून कसदार प्रतिभेचा गेम असतो. सांस्कृतिक अंडरवर्ल्ड कडून कसदार प्रतिभेचा गेम असतो. कसदार प्रतिभेचा गेम असतो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं सांस्कृतिक अंडरवर्ल्ड.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.